नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील वातावरणात हळूहळू बदल होत आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेला पावसाचा जोर कमी आला आहे. काही भागात तुरळक पाऊस होत असल्याचे दिसत आहे. दरम्यान पुढील आठवडाभर राज्यात कसं हवामान राहील याबाबतची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. 31 मे पासून ते 6 जूनपर्यंत जोराने वारं सुटणार आहे. या काळात पाऊस येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी 6 जूनपर्यंत पेरणीसाठी शेतजमिनीची मशागत करून ठेवावी असं आवाहन पंजाबराव डख यांनी केलं आहे. दरम्यान पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवडाभर राज्यात पावसाची शक्यता नाही. मात्र परंतु या काळात जोराचा वारा सुटणार असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. राज्यात 7, 8, 9 आणि 10 तारखेला भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. मात्र राज्यात 6 जूनपर्यंत हवामान कोरडे राहणार आहे. आजपासून जोराने वारं सुटणार आहे. त्यामुळे राज्यात चांगलं सूर्यदर्शन राहील अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. राज्यात 7 आणि 8 जूनला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सगळ्या विभागामध्ये पाऊस पडणार आहे. 7 जून ते 10 जूनच्या दरम्यान असलेला पाऊस दररोज भाग बदलत पडणार असल्याचे डख म्हणाले. दरम्यान पंजाबराव डखांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कारण राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तसेच नदी नाले या पावसामुळं दुथडी भरून वाहिलेत. अनेक ठिकाणी धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे आता पावसानं उघडीप दिली तर शेतकऱ्यांना खरीपाची पेरणी करणं शक्य होणार आहे. दरम्यान यापूर्वी मान्सून 12 दिवस लवकर देशात दाखल झाला आहे. तसेच महाराष्ट्रातही मान्सूनचे आगमन लवकर झाले आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे उष्णतेपासून नागरिकांची सुटका झाली आहे.